नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, कर्मचाऱ्यांच्या जुन्या पेन्शन योजनेबाबत सर्वोच्च न्यायालयाचा नवीन आदेश जारी. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, निवृत्तीनंतर कर्मचाऱ्यांना पेन्शन दिले जाते, ज्यामुळे त्यांना त्यांच्या आयुष्याची सुरक्षा मिळते आणि त्यांच्या निवृत्त जीवनात कोणत्याही आर्थिक अडचणीचा सामना करावा लागत नाही. अनेक कर्मचारी जुन्या पेन्शन योजनेची मागणी करत होते, ज्यामध्ये त्यांना त्यांच्या सेवेनंतर योग्य पेन्शन मिळावे अशी अपेक्षा होती. उत्तर प्रदेश सरकारने यासंबंधी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे आणि ज्यांना याचा फायदा अजून मिळालेला नाही त्यांना आता याचा लाभ मिळणार आहे. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांच्या जीवनात एक महत्त्वाचा बदल होईल. अधिक माहितीसाठी कृपया हा लेख पूर्ण वाचा. बघा तर मंडळी, पेन्शन आणि निवृत्तीनंतरची सुरक्षा या संदर्भात आपण सविस्तर बघूया. राज्य मंत्रिमंडळाने मंगळवारी एक महत्त्वाचा निर्णय घेतला. या निर्णयानुसार नियुक्ती प्राधिकरणाला नवीन आदेश देण्यासाठी तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस तारीख निश्चित करण्यात आली आहे. याचबरोबर एन पी एस खात्याची मुदत देखील वाढवण्यात आली असून ती आता अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपर्यंत लागू राहील. यामुळे जुन्या जाहिरातीनुसार नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांना आर्थिक सुरक्षा मिळण्याची एक नवीन संधी मिळाली आहे. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांना त्यांच्या भविष्याच्या सुरक्षेसाठी एक महत्त्वाचा आधार मिळणार आहे. त्यामुळे ज्या कर्मचाऱ्यांचे एन पी एस खाते पूर्वीच्या मुदतीत बंद होण्याची शक्यता होती त्यांना आता अधिक काळ ही सुविधा मिळणार आहे. बघा तर मंडळी, जुनी पेन्शन योजना निवडण्याची मुदतवाढ या संदर्भात आपण सविस्तर बघूया. सरकारने अठ्ठावीस मार्च दोन हजार पाच पूर्वी जाहीर केलेल्या पदावर नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांना एक महत्त्वाची संधी दिली आहे. आता या कर्मचाऱ्यांना तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत जुनी पेन्शन योजना निवडण्यासाठी वेळ दिला जाणार आहे. यापूर्वी ही संधी एकतीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत होती, पण अनेक कर्मचाऱ्यांना आवश्यक प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी पुरेसा वेळ मिळाला नाही. त्यामुळे सरकारने या मुदतीत वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. ही वाढलेल्या मुदतीमुळे कर्मचाऱ्यांना त्यांच्या निवडीचा विचार करण्यासाठी अधिक वेळ मिळणार आहे. सरकारचा हा निर्णय कर्मचाऱ्यांसाठी मोठा दिलासा आहे.
बघा तर मंडळी, कर्मचारी संघटनाची मागणी आणि सरकारचा निर्णय या संदर्भात आपण सविस्तर बघूया. हा निर्णय फक्त एक प्रशासकीय बदल नाही, तर अनेक कुटुंबाच्या भविष्यावर मोठा परिणाम करणारा आहे. कर्मचारी संघटनांनी अनेक वर्षापासून एक मागणी केली होती, जुन्या नियमानुसार सेवा देणाऱ्यांना जुना पेन्शन योजनेचा लाभ मिळावा. आता सरकारने याबद्दल घेतलेल्या निर्णयामुळे अनेक कर्मचाऱ्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना मोठा दिलासा मिळेल. हा निर्णय त्यांच्या आर्थिक सुरक्षेसाठी महत्त्वपूर्ण ठरेल. अनेक शासकीय कर्मचारी आणि पेन्शनधारक यावर मोठ्या अपेक्षेसह लक्ष ठेवून होते. या बदलामुळे त्यांचा विश्वास पुन्हा एकदा सरकारावर बसू शकतो. हे बदल त्यांच्या जीवनमानात सुधारणा करणारे असतील. बघा तर मंडळी, स्पष्ट आणि पारदर्शक प्रक्रिया या संदर्भात आपण सविस्तर बघूया. राज्य सरकारने आता एक महत्त्वपूर्ण सूचित केले आहे की भविष्यात कोणतीही मुदतवाढ दिली जाणार नाही. त्यामुळे सर्व पात्र कर्मचाऱ्यांना वेळेत पर्याय निवडण्याची आवश्यकता आहे. सरकारने स्पष्ट केले आहे की या प्रक्रियेसाठी कोणताही विलंब न करता त्यांना आवश्यक असलेले निर्णय त्वरित घेणे महत्त्वाचे आहे. सरकारने याबाबत आश्वासन दिले आहे की या प्रक्रिया पारदर्शक आणि सोप्या पद्धतीने पार पडतील. कोणत्याही प्रकारचा अवरोध किंवा गोंधळ टाळण्यासाठी सर्व आवश्यक माहिती कर्मचाऱ्यांना पुरवली जाईल. यामुळे कर्मचाऱ्यांना सहज आणि व्यवस्थित निर्णय घेता येईल. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करा व पेजला फॉलो करा. धन्यवाद.